नमस्कार. सरळ सरळ भाग तेवीस मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आपला आजचा विषय अबब बँकांची नऊ हजार कोटीची दंड वसुली असा आहे. नमस्कार. बचत का खाता खोला था उम्मीदों के साथ, बचत का खाता खोला था उम्मीदों के साथ, तकलीफें मिली सिर्फ नियमों के हाथ, तकलीफें मिली सिर्फ नियमों के हाथ. सरकारी बँका म्हटलं की डोक्याला ताण असा एक विषय आपल्या सर्वांना माहिती आहे. बँकेत काही काम असेल तर तिथं एकाच दिवशी गेलो आणि काम करून आलो हे कठीण. बँकेमध्ये आपल्याला चकरा माराव्या लागतात, बँकेत खूप गर्दी असते, तिथले अधिकारी कर्मचारी धड बोलत नाहीत, व्यवस्थित तिथं काही सुविधा नसतात. अशा अनेक प्रकारच्या तक्रारी बँकेच्या बाबतीत आपल्याकडे आहेत. आणि या बँकांनी मिनिमम बॅलन्स तुम्ही खात्यात ठेवलं नाही म्हणून जी दंड वसुली, पेनॉल्टी आपल्याकडून वसूल केली आहे ती आहे नऊ हजार कोटी रुपयाची. किती मोठी पेनॉल्टी! याबाबतची माहिती राज्यसभेत राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी दिली आहे. त्यांनी दिलेल्या आकडेवारीनुसार आठ हजार नऊशे बत्तीस पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटी एवढी रक्कम बँकांनी दंडापोटी ग्राहकांकडून वसूल केल्याचे सांगितले आहे. या माहितीमध्ये जे सविस्तर वर्णन दिलेलं आहे त्यामध्ये दोन हजार वीस एकवीस ते दोन हजार चोवीस पंचवीस या पाच वर्षामध्ये आठ हजार नऊशे बत्तीस पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटी दंड वसुली करताना बँकांची जी नावं आहेत त्यामध्ये सर्वात जास्त वसुली इंडियन बँक यांनी अठराशे अठ्ठावीस पॉईंट अठरा कोटी, पंजाब नॅशनल बँक सोळाशे बासष्ट पॉईंट बेचाळीस कोटी, बँक ऑफ बडोदा यांनी पंधराशे एकतीस पॉईंट बासष्ट कोटी, त्यानंतर कॅनरा बँक बाराशे तेरा कोटी, बँक ऑफ इंडिया आठशे दहा कोटी, सेंट्रल बँक ऑफ इंडिया पाचशे अठ्ठ्याऐंशी कोटी आणि इतर बँका अशा प्रकारे दंड वसुलीमध्ये समावेश आहे. वास्तविक ही दंड वसुली म्हणजे एक प्रकारे ग्राहकांच्या खात्यावर मारलेला डल्ला आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि या वसुलीमुळे बँका गब्बर झाल्यात हे जरी खरं असेल तर सुविधा मात्र का वाढल्या नाहीत हा महत्त्वाचा भाग आहे. बँकेत होणारा त्रास अजूनही लोकांना फार मोठ्या प्रमाणात आहे.
पूर्वीच्या काळात जेव्हा बँका नव्हत्या तेव्हा लोक आपले पैसे, आपले सोने, नाणे, चांदी हे घरात लपवून ठेवायचे. अनेक वेळा तर ते आपल्या मडक्यामध्ये टाकून ते मडकं जमिनीत गाडलेलं असायचं. सोने चांदी हीच बचतीची संपत्ती होती आणि ही संपत्ती त्या काळी मंदिरात ठेवल्या जायची किंवा संस्थांकडे ठेवल्या जायची, मठमध्ये ठेवल्या जायची, अशी एक पद्धत होती. नंतरच्या काळात सावकार आले, शेटजी आले, महाजन आले, मग त्यांच्याशी व्यवहार सुरू झाला. लोक त्यांच्याकडे पैसे ठेवत आणि कधी कधी त्यांना व्याजही मिळायचे, परंतु जास्तीत जास्त वेळ व्याजदर, जमीन बळकावणे त्यांचे शोषणाचे हे साधन ठरले. हा इतिहास आहे. बँका आल्यानंतर पहिल्या चौदा बँकांचे राष्ट्रीयकरण एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये व सहा बँकांचे राष्ट्रीयकरण एकोणीसशे ऐंशीमध्ये झाले. सरकारी बँकांची संख्या वीस झाली आणि एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये आर्थिक सुधारणांचा प्रारंभ झाला. H D F C bank, I C C I bank, Axis bank अशा खाजगी बँका आल्या. परकीय गुंतवणूकदारांना प्रवेश मिळाला आणि सेवांचे डिजिटलायझेशन वाढले. आज बँकाकडे पन्नास कोटीच्या वर खाते आहेत. दोन हजार सोळा नंतर भारतातील डिजिटल क्रांतीचा कणा म्हणून पाहिल्या गेले. पेटीएम, फोनपे, गुगल पे व्यवहार सुलभ केल्या गेले. थेट खात्यात मदत पोहोचवणे, कर्ज पोहोचवणे ही कामे व्हायला लागली. परिणामी भारतातील सत्तर टक्के लोकांचा विश्वास हा बँकांवर बसला. एकूण बँकांनी दंडापोटी वसूल केलेले नऊ हजार कोटी ते ग्राहकांना परत करणार नाहीच. मात्र त्यांनी चांगल्या सेवा, ग्राहक देवो भव असं समजून ग्राहकाचा मान सन्मान करणे हे गरजेचे आहे. शेवटी बँकेकडून जो त्रास होतो त्याबाबतचा एक शेर आठवतो. बचत के ख्वाब लेकर खाता खोला था, मगर हर उम्मीद ने हमें ही टोला था. बैंकों पर भरोसा किया था आम जन ने, मगर धोखा भी वहीं से मिला था, मगर धोखा भी वहीं से मिला था. नमस्कार.